अकोले तालुक्यात पुन्हा एकदा भुरट्या चोरांचा धुमाकूळ पाहायला मिळाला आहे. इंदोरी फाट्यावर देवांश ताडपत्री दुकाना शेजारी असलेले Sai super shoppe cake and bake आणि अजून एका दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. ही घटना रात्री बारा ते पहाटे चारच्या सुमारास घडली असल्याची प्राथमिक माहिती आहे. चोरट्यांनी दुकानांचे पत्रे कापून आत प्रवेश केला आणि केक, पाण्याच्या बाटल्या, खाद्यपदार्थ तसेच गल्ल्यातील किरकोळ रक्कम असा माल लंपास केलाय. गेल्या काही दिवसांपासून या भागात भुरट्या चोरांचे प्रमाण वाढत असल्यानं व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
Ramhari Bhausaheb Kasar, शरणखेल. आमच्या दुकानाचा चोरट्यांनी पत्रा कापून, कटून पत्रा कापून, पत्रा खोडून त्याच्या आतमध्ये शिरून गल्ल्यातले काही रोट रोख रक्कम चोरीने चोरी केली आणि काही पाण्याच्या बाटल्या आणि काही खाण्याचे पदार्थ घेऊन गेले.
किती वाजता घटना घडली ही?
बारा ते एकच्या दरम्यान, नाही, बारा ते चारच्या दरम्यान.
ठीक आहे.
रामहरी भाऊसाहेब कासार.